डॉक्टर आंबेडकर सेना नॅशनल पार्टी परभणीच्या वतीने जिल्हाधिकारी यांना निवेदन देऊन आमरण उपोषणाला बसलेले आदिवासी विद्यार्थ्यांच्या बारा हजार पाचशे वीस पदांची रखडलेली पदभरती भरावी.
माझं नाव डॉक्टर रोहिदास रामराव देवकर, कळमनुरी तालुका उपाध्यक्ष. आम्ही आज जिल्हाधिकारी कार्यालय परभणी येथे निवेदन दिलेले आहे की मुलं दहा ते पंधरा दिवस झालं की इथे उपोषणाला बसलेले आहेत. त्यांच्याकडे कुठलंच प्रशासन त्यांना जाऊन ज्या विचारायला तयार नाही आहे. माझी महाराष्ट्र शासनाला एवढीच कळकळीची विनंती आहे की त्यांचे बारा हजार पाचशे वीस पदं जे आहेत हे तुम्ही कशा पद्धतीने भरले आणि का भरले नाही याचा आम्हाला जबाब दिला पाहिजे.
निवेदन याच्यासाठी दिलेलं आहे की हे लेकरं बारावी पास हे शिक्षण करून बेकार लोक आहेत, तर याच्यासाठी जागा काढलेल्या आहेत सरकारनं. तर आपण आता अकरा दिवस झाले याला उपोषणाला बसून, तर याच्याकडे कोणी असं डुकून सुद्धा पाहिलेलं नाही की तुम्ही कशासाठी बसला, काय बसला उपोषणाला. बिना अन्न पाण्याचे लोक बसलेले ते पोरं पोरी. तर याच्यासाठी एवढंच म्हणणं आहे आमचं सरकाराला की लवकरात लवकर जे ज- याच्यासाठी भरती काढावा आणि बेकार शिकून बेकार अं, जे बसलेले लेकर आहेत तर त्याला ड्युटीला बरोबर त्याने घ्यावा. तर याच्यासाठी आम्ही मुंबईपर्यंत जायला तयार आहेत. आगार मैदानामध्ये तिथं लढायला तयार आहेत, उपोषणाला बसणार आम्ही तिथं. नाही भेटलं नाही भेटला तर.
मी अ, संतोष शिवाजी शेळके, अ, कळमनुरी अ, तालुका जिल्हा आपलं तालुका अध्यक्ष, अ, नॅशनल पार्टी, अ, आंबेडकर नॅशनल पार्टी. आणि मी आठ दिवस झालं यांच्याकडे पाहिलो की नुसते मुलं बसून आहेत. चा म्हणजे पंधरा ते आठ ते दहा दिवस झालं त्यांचे उपोषण चालू आहे. आज बारावा दिवस आहे, तरी पण शासनाला जाग येत नाही. यांचं काय मत आहे की बा आमच्या आदिवासी विद्यार्थ्याला मारून टाकण्याचा विषय आहे की काय, मला काही समजेना झालं या लोकांचं. की बा माझं महाराष्ट्र शासनाला एवढंच एक कळकळीची विनंती आहे की माझे जे विद्यार्थी अ, उपोषणाला बसले आहेत त्यांच्याकडे थोडं लक्ष द्या, येऊन पहा त्यांच्याकडे त्यांची काय दशा चालू आहे ते, येऊन त्यांची स- काय शहानिशा करा व त्यांचं काय मत आहे काय नाही थोडं जाणून तर घ्या. तुम्ही त्यांच्याकडे डोकून सुद्धा पाहायला तयार नाहीत. माझे आज बारावा दिवस चालू आहे, बरेच दिवस झाले, दोन चार दिवस झालं अ, विद्यार्थी माझे दवाखान्यामध्ये जाऊ जाऊ आठ ते दहा दिवस झाले दवाखान्यामध्ये चालेत यायले, पेशंट पुन्हा माझे पे- विद्यार्थी सगळे सिरियस होऊन बसले, तर तरी पण शासनाला जाग येत नाही की बुवा विद्यार्थी बसले तिथं जाऊन तरी पाहा, कमीत कमी त्यांची विचारपूस तरी करावं. जर माझ्या विद्यार्थ्याला जर काही झालं तर व- आम्ही नॅशनल पार्टीच्या वतीने पूर्ण महाराष्ट्रामधून आमच्या पार्टीचे जे काही लोक आहेत त्यांना घेऊन आम्ही पूर्ण महाराष्ट्रामधून आझाद मैदानावर जाऊन उपोषण करेल.